लोणावळा, खंडाळा, पुणे, मुंबई येथील वॉटर पार्कसारखा आनंद आता घेता येणार नांदेडमध्ये, कारण श्री राजाराम गोविंदराव कल्याणकर यांनी नांदेड शहराच्या अगदी काही अंतरावर महादेव पिंपळगाव लगत भव्य वॉटर पार्कची उभारणी केली असून अत्यंत अल्पदरात ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याच वॉटर पार्कचा शुभारंभ दिनांक तीन मार्च रोजी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात करण्यात आला. या वॉटर पार्कमध्ये सर्व प्रकारच्या rides, swimming pool, octopus, rain water dance आहे. हा पार्क सकाळी दहा ते पाचपर्यंत चालू असणार आहे. तसेच या ठिकाणी सेवन सीस रिसॉर्ट आहे. यात banquet hall, lodging, restaurant, swimming pool, game zone, health क्लबची सुविधा आहे. तरी नांदेडकरांनी अवश्य या वॉटर पार्कला भेट द्यावे असे आवाहन श्री राजाराम कल्याणकर यांनी केले आहे.
आज उद्घाटन झालं त्याप्रसंगी यामध्ये <clears throat> छोट्या लेकरांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत फॅमिली स्लाईड आहेत, रेन डान्स आहे, ऑक्टोपस, जो रेनबो रिंग्स आहेत, नाश्त्यासाठी स्पेशल एक केंद्र आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अनलिमिटेड राईस राईड्स किती पण, सहाशे रुपये फीस होती.
आज पिंपळ महादेव पिंपळगाव येथे सेवन सीज वॉटर पार्कचे ओपनिंग झाले आहे. तरी आजूबाजूच्या सर्व गावातील ना नागरिकांना तसेच शहरातील व पूर्ण नांदेड जिल्ह्यातील लोकांना एक आनंदाची बाब आहे की आपल्या नांदेड जिल्ह्यात एवढ्या चांगल्या प्रकारचा आणि एवढं भव्य दिव्य सेवन सीज वॉटर पार्क आपल्या इथं ओपन झालं आहे. त्या अशा सुविधासाठी आपल्याला पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागत होतं. ते तर न जाता आपल्याला न- एकदम कमी दरामध्ये आणि व्यवस्थित सर्व इथं फूड्स वगैरे, जेवणाची व्यवस्था, पूर्ण राईडची कॉस्ट्यूम, या सर्व गोष्टीची सुविधा आपल्याला एकदम मुबलक दरामध्ये असून राजाराम देशमुख या वॉटर पार्कचे फर्माचे मालक आहेत, संचालक आहेत. तर यांनी खूप चांगल्या प्रकारची सुविधा आपल्याला सर्व नांदेडवासियांना उपलब्ध करून दिली आहे. तरी त्यांचे आम्ही आभार मानतो व सर्व जनतेला आम्ही आवाहन करतो की सर्वांनी एक वेळेस जरूर इथे व्हिजिट द्यावा, सर्व आपल्या फॅमिलीसोबत येऊन इथला आनंद त्या
अत्यंत रम्यमय वातावरणामध्ये आजचा हा उद्घाटनाचा सोहळा ठेवलेला आहे. Seven Seas resort water park नांदेडच्या अगदी लगत असलेले हे वॉटर पार्क आहे.
राजाराम देशमुख यांच्या मालकीचे वॉटर पार्क आहे. सर्व प्रकारच्या ज्या राईड्स असतात, जे लहान लेकरांना जे आवडतात, त्या सर्व प्रकारच्या राईड्स इथं आहेत. मोठा एक स्विमिंग पूल आहे. त्याच्यानंतर ते ऑक्टोपसचं एक रेन वॉटर डान्स आहे. त्याच्यानंतर इथं सगळ्या प्रकारच्या सुविधा असल्यामुळं अ, जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला ह्या वा ह्या पार्कमध्ये तुम्हाला सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही इथं छानपैकी एन्जॉय करू शकता. आणि जे आपल्याला लोणावळा खंडाळ्याला ज्या पद- प्रकारची जे फिलिंग येते, आपण जे सरासरी उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपण नांदेड सोडून आपण बाहेरगावी जात असतो, तसं न करता तुम्हाला आ- आता नांदेडमध्येच ह्या सर्व सु- सुविधा उपलब्ध होतील. आणि अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सर्वांसाठी. तर ह्यावेळेस तुम्ही जर वॉटर पार्कला तुम्ही अ, सर्व परिवारासोबत इथं व्हिजिट करा. लहानांपासून मोठ्यांनी सर्वांनी एन्जॉय करा. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.